शेजारीचे काही पै पाहुणे आहेत, त्यांनी या ठिकाणी भाजी केलेली आहे. आज ते भाजी कशा प्रकारे झाली त्यांच्याकडून आपण माहिती घेणार आहोत. काय सांगाल?
आज भाजी खाल्लेली आहे. आज छानपैकी चांगल्या.
नमस्कार, आपण पाहताय Deshsatta news reporter channel. आज वडगाव निंबाळकरमध्ये फळभाज्यामध्ये हा एक आगळा वेगळा कन्सेप्ट, आगळी वेगळी शेती या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कशा प्रकारे शेती केलेली आहे या युवा तरुणांनी या ठिकाणी येऊन या ठिकाणी वेगळा संकल्प करून या ठिकाणी नवीन फळभाजीची लागवड केली आहे. चीन प्रजातीचे काकडी आणि भोपळा यांचं संकलन करून झुकिनी ह्या फळभाजी या ठिकाणी लागवड केली आहे. कशा प्रकारे लागवड केली आहे, काय आहे हे पीक फळभाजी, आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. नमस्कार, तुमचा परिचय द्या, तुमचं नाव सांगा.
बाळासाहेब चंद्रकांत हिरवे, वडगाव निंबाळकर, माळेवस्ती या ठिकाणी राहतो मी.
किती क्षेत्र आहे हे क्षेत्रामध्ये लागवड केली आहे?
हे 20 गुंठे क्षेत्रामध्ये झुकनीची लागवड केलेली आहे.
किती बाय कितीचं बेड आहे, याच्यामध्ये तुम्ही मल्चिंग वापरलेलं आहे?
हा, मल्चिंग वापरलेलं आहे. हे 5 बाय 3 फुटावर जुकनीचं पीक लावलेलं आहे.
आणि ही कशी फळभाजी खायला कशी आहे?
खायला हे तसं आपण नवीनच करतोय, पण हे भाजीला याचा चांगला उपयोग होतोय. याच्यात प्रोटीन्स वगैरे व्हिटॅमिन आहेत म्हणून हे लावलेलं आहे.
आणि हे पीक किती दिवसापूर्वी लावले तुम्ही?
हे साधारण पीक 60 दिवसातच चालू होतंय आणि एक महिना दीड महिना चालतंय.
आता किती तोडे झाले ह्याला, किती माल घालवतो तुम्हाला?
आता तीन तोडे झाले. साधारण अर्धा एकरामध्ये 200 किलो दररोज प्रमाणे माल निघतो याचा.
काय आता बाजारभाव कसा चालू आहे?
साधारण 20 ते 25 रुपये किलो प्रमाणे बाजारभाव सध्या मिळत आहे याला.
हे नवीन तुम्ही फळभाजी केली, आगळा वेगळा प्रयोग केलाय तुम्ही, हा पहिल्यांदाच प्रयोग आहे. या प्रयोगामध्ये तुम्हाला चांगला फायदा होईल, नफा होईल असं वाटतंय?
हा, निश्चित नफा होईल अशी अपेक्षा आहे. कारण इतर जो खर्च असतो बांधणी वगैरे, काकडी, स्टेजिंग, टोमॅटो सारखं, तर तो खर्च याला कमी आहे, म्हणून निश्चित फायदा होण्याची अपेक्षा आहे याच्यातून.
आणि तुम्ही ही जी शेती केलेली आहे हा आगळा वेगळा उपक्रम आहे.
आगळा.
आजच्या तरुणाईला किंवा आजच्या समाजाला काय सांगाल तुम्ही?
निश्चित असे वेगवेगळे प्रयोग शेतीत केलेच पाहिजेत. म्हणजे शेती हे एक तसं पाहिलं तर शास्त्रच उपलब्ध करून देते, त्याच्यात आपण वेगवेगळं असं काहीतरी केलं पाहिजे.
शेतकरीने संशोधन केलं पाहिजे, नवीन नवीन
नवीन नवीन केलं पाहिजे. जुनी शेती परवडणारी राहिलेली नाही आणि परवडणारच नाही. नवीन शेती असं मार्ग शोधून केलं पाहिजे काहीतरी.
शेतकऱ्याला जर धनसंपत्ती प्राप्त करायची असेल, जर मोठं व्हायचं असेल तर त्याला नवीन शेती,
तर नवीनच शेती करावी लागेल तरच शेती परवडेल, तरच शेती टिकेल, शेतकरी टिकेल.
शेतकरी टिकेल तरच, पारंपरिक आणि जुन्या पिकांचा अवलंबन केल्यानंतर
अवलंबून नाही टिका. पारंपरिक शेती करून शेतकरी समृद्ध होणारच नाही.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कशा प्रकारे ही लागवड केलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी शेजारीचे काही पै पाहुणे आहेत, त्यांनी या ठिकाणी भाजी केलेली आहे. आज ते भाजी कशा प्रकारे झाली त्यांच्याकडून आपण माहिती घेणार आहोत. काय सांगाल?
आज भाजी खाल्लेली आहे. आज छानपैकी चांगल्या ह्यानी लागलेली आहे.
कशा प्रकारे भाजी लागली?
भोपळ्यासारखी.
भोपळ्यासारखी चांगलं प्रोटीनयुक्त भाजी आहे.
हो आहे.
आणि ही भाजी प्रत्येकाने केली पाहिजे किंवा असं शेती प्रत्येकाने केली पाहिजे?
नाही, शेती अशी प्रत्येकाने नवीन नवीन गोष्टी या केल्या पाहिजेत.
आजच्या तरुणाईने अशा नवीन गोष्टींचा अवलंब केला पाहिजे.
हा, ही पहिलीच वेळ आहे माझी तर बघायची.
आणि तुम्हाला कशी वाटली शेती?
छान आवडली.
असा तुम्ही प्रत्येकाने केला पाहिजे, शेतकऱ्यांनी केला पाहिजे, तरुणाईने केला पाहिजे,
केला पाहिजे, केला पाहिजे. की हा, तरुण मुलांनी केलं पाहिजे.
तर शेतकरी कुठं आपले स्वप्न पूर्ण करू शकेल.
तरी हो हो.
ठीक आहे, तुम्ही पाहिलात या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी लागवड केलेली आहे आणि या ठिकाणी कशा प्रकारे भोपळ्यासारखं काकडीसारखं फळ लागलेलं आहे ह्याला. या ठिकाणी पाहू शकता अतिशय सुंदर असा वेल या ठिकाणी आलेला आहे आणि या मल्चिंगवरती केल्यामुळे अतिशय सुंदर असं या ठिकाणी शेतीचं उत्पन्न या हिरवे कुटुंब घेत आहे. या हिरो कुटुंब वडगाव निंबाळकरमध्ये एक चांगला आदर्श आहे. तुम्ही पाहू शकता शेजारी त्यांच्याकडे काकडी सुद्धा प्लॉट चालू आहे. अतिशय नवनवीन प्रयोग या ठिकाणी पाहायला मिळतात. नवीन नवीन शेती करण्याचं या ठिकाणी त्यांनी ध्येय धोरण ठेवलेले आहेत आणि आपल्या प्रगतीचं वाटचाल चांगल्या प्रकारे चालू आहे. धन्यवाद.